जय शिवराय. देवांचे देव महादेव. आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्राच्या आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये आज जी तातडीची पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अर्थात यशस्वी मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि आत्ताचे <clears throat> विद्यमान उपमुख्यमंत्री यांचं नारायणगाव नगरीमध्ये म्हणजे जुन्नरच्या शिवभूमीमध्ये स्वागत होतं. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेला सायंकाळी चार वाजता जुन्नरच्या हॉटेल आनंदच्या हरिपाठवर त्यांचं आगमन होत आहे. तेथून अर्धा तासामध्ये आदरणीय साहेबांचं ज्या ठिकाणी जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा जिथे काम चालू आहे त्या ठिकाणी ते व्हिजिट करणार आहे. त्या संबंधित पुतळ्याच्या बाबतीमधले जेवढे काही आमचे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि शिल्पकार आहेत, ही सगळी मंडळी त्या स्पॉटवर साहेबांना त्या सगळ्या शिल्पाच्या बाबतीतली माहिती देणार आहे. आणि तिथून साहेब रायगड या ठिकाणी जिथे आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि तिथून मग नारायणगावला मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने जे प्रांगण आपलं नारायणगावचं नारायणगाव नगरी म्हणून आपण ओळखतो, त्या नारायणगावच्या पूर्ववेशीच्या समोर त्यांची सभा होणार आहे मोठी. आणि सभेबरोबरच तिथे या संपूर्ण असलेल्या शिरूर लोकसभेचे, मग त्याच्यामध्ये तालुका जुन्नर असेल, तालुका आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड, भोसरी, हडपसर अशा या साही तालुक्यांमध्ये फार जबाबदार आणि कर्तव्यदक्ष समाज हिताचं काम करणारे सर्व पदावरची चांगली चांगली मंडळी या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गवासी आमच्या सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आदरणीय आनंदजी दिघे साहेब, आमच्या सर्वांचा अभिमान स्वाभिमान सन्माननीय साबीरभाई शेख, तर या सगळ्याचं नेतृत्व घेऊन जे आम्ही मंडळी काम करतो इतका वर्ष, तर त्या नेतृत्वाचा विचार आणि त्या नेतृत्वाची असलेली सर्वसामान्यांची भावना लक्षात घेऊन उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या जिल्ह्याचं दमदार पाऊल शिवसेनेच्या दिशेने आम्ही सगळी मंडळी एकजुटीच्या जोरावर टाकणार आहोत. मग पुढच्या भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी अतिशय सुंदर बांधणी करून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा वर चष्मा कसा राहील आणि सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कसा देऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन उद्याच्या अठ्ठावीस तारखेला एक मोठा सर्वात चांगला महामेळावा सभा त्या ठिकाणी प्रवेशाबरोबरच साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि म्हणून मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी अठ्ठावीस तारखेला सायंकाळी पूर्व वेस्ट जुन्नर जे जे छत्रपती शिवरायांचे एक सुंदर महाद्वार नारायणगावकरांनी उभं केलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मोठी जंगी सभा होणार आहे. आपण सर्वांनी त्या सभेचा आनंद लुटण्याकरता विचार आणि विचारांची असलेली भूमिका आपण ग्रहण करण्याकरता त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की उद्या भविष्यामध्ये जुन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी राजकीय एका व्यासपीठावर अतिशय मजबूतीने काम करू अशा पद्धतीचा विश्वास या पत्रकार परिषदेमध्ये मी देतो.
या आपल्या दौऱ्यामध्ये जे एकनाथजी शिंदे असणार आहेत आपल्याबरोबर, घटक पक्षामधले जे काय तालुक्यातले नेते हे पण बरोबर असणार आहेत,
नाही, घटक पक्ष म्हणजे
जे युती महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत
नाही, शिवसेनेचा मेळावा आहे,
ते बाकीच्या कार्यक्रमासाठी, कारण उपमुख्यमंत्री आहेत म्हणून विचार, उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे विचारलं की याच्यावर बाकीचे तालुक्यातल्या इतर नेत्यांना आमंत्रित केलंय का बाकीच्या दौऱ्यासाठी?
हा राजकीय आहे. हा नाही नाही हा शिवसेनेचा मेळावा आहे,
पक्षाचा.
पक्षाचा
पक्षाचा मेळावा आहे, पक्षाचाच प्रवेश आहे, पक्षाचाच व्यासपीठ आहे.
तिकडे तालुका वगैरे त्या साईड.
दादा, बाबूभाऊ बाबूभाऊ पाटे यांचाही प्रवेश अ, या मेळाव्यामध्ये होणार आहे का?
सन्माननीय बाळासाहेबजी दांगट साहेब यांच्याबरोबर माझी चर्चा चालू आहे, बाळासाहेब दांगट साहेबांबरोबर चर्चा चालू आहे, बाबुरावजी बरोबर माझी चर्चा झालेली आहे, बाबुराव जे आहे, सन्माननीय धनरामजी लांडे साहेब असतील, त्याप्रमाणे सन्माननीय प्रसन्नजी असतील, जीवनजी शिंदे असतील, त्याप्रमाणे तालुक्यातले बरेचसे पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये माजी उपसभापती अंजनाताई कोरडे आहेत, अनेक गावचे बरेचसे मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदार लोक आहेत. त्यानंतर संध्याताई भगत म्हणून जे आता महिला प्रतिनिधी म्हणून काम करतात त्या बिनाखोऱ्यामध्ये, त्या सुद्धा या प्रवेशामध्ये इच्छुक आहेत. जुन्नर शहराचे बरेचसे नगरसेवक आहेत. आज पाच वाजेपर्यंत, सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही संपूर्ण लिस्ट आयडेंटिफाय, आंबेगावच्या लिस्ट येतील, शिरूरच्या लिस्ट येतील, खेडच्या लिस्ट येतील. खूप चांगली चांगली पदावरची माणसं शिवसेनामध्ये पूर्व पदावर काम करायला तयार झालेली आहेत. कारण धनुष्यबाण हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला युतीचं, महायुतीचं किंवा महाआघाडीचं गणित राहील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या निवडणुका या जिल्ह्यात तरी माझ्या माहितीप्रमाणे या पक्षाच्या वन बाय वन होतील, म्हणजे राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना निवडणूक होईल. बाकीच्या वरच्या सगळ्या युती आणि आघाडीच्या निवडणुका या राज्यस्तरावर किंबहुना केंद्र स्तरावर होतील. कारण कार्यकर्त्याला एक एक वेगळा स्कोप मिळतो या खालच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे संघटना महत्वाची असणं, संघटना बांधणं ही आमची जबाबदारी आहे. बाबूरावजी आणि त्यांचे सगळे मित्रपरिवार, बाबूरावजी पण माझी ओझरची चर्चा झालेली आहे, पण त्यांच्यावर अजून लिस्ट मी अजून आयडेंटिफाय केले, पण त्यांचा हा सगळा मोठा मित्रपरिवार आपण नारायणगावचा पाहतो इथं बसलेला. तर आज संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांची लिस्ट आयडेंटिफाय होईल आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सर्वांचे प्रवेश होतील.
तुमचाही शिवसेनेत प्रवेश आहे का?
हो, माझा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होणं बाकी आहे. कारण का तर निवडणुकीच्या तोंडावर माझी हकालपट्टी झालेली होती. महायुतीच्या उमेदवाराला ब्रेक दिल्यामुळे किंवा त्यांच्या समोर लढल्यामुळे पक्ष विरोधी कारवाई म्हणून माझ्या कारवाई झाली होती. त्यामुळे संघटना बांधता मला आली नाही. आज निवडून आलो अपक्ष तरी मला पक्ष सांगता आला नाही. परंतु मला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या विजयानंतर मला हेलिकॉप्टर पाठवलं. महाराष्ट्राचा तुम्ही पंच्याहत्तर वर्षात पहिला आमदार असेल की ज्याची दखल पक्ष संघटनेने, पक्ष नेत्यांनी घेतली. मला सन्मानपूर्वक मुंबईला बोलवलं. मी महायुतीला पाठिंबा पाठिंबा देखील दिला. आणि आज माझा मात्र उद्या अठ्ठावीस तारखेला पहिला माझा प्रवेश होतोय आणि मग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतोय. ही वस्तुस्थिती खरी आहे.
प्रवेश करणाऱ्यांचा आकडा किती आहे साधारणपणे दादा एकूण?
साधारण चारशे लोकांचा आकडा असेल. मी टेंटेटिव्हली फिगर जुळवलेली सगळी जिल्ह्यातली, सगळ्या तालुक्यामधली, एक चारशे लोकांचा प्रमुख लोकांचा.
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होतोय त्या पक्षाचे तालुका प्रमुखही पत्रकार परिषदेला नाहीत.
काय म्हटलं?
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होणार आहे किंवा जो पक्ष तुम्हाला पक्षात सामावून घेणार आहे ते पक्षाचे तालुका प्रमुख पत्रकार परिषदेला नाहीत.
हा नाही, हा हा जो पक्ष जो आहे हा पक्षाचा बांधणीच्या निमित्ताने ह्या जिल्ह्यामध्ये नवीन पदार्पण करतोय. आता इथे सगळी जी पुणे जिल्ह्यातली सगळी पदं आहे ही फ्रीज केली गेलेली आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, पक्षाने ही सगळी ॲक्च्युली ब्लॉक केलेली आहे. आता हे पुनर्जीवित होतील, नव्याने ताकद दिली जाते. मला सुद्धा जबाबदारी मोठी दिली जाईल, कारण जे एक जिल्हा, दोन जिल्हा, तीन जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा पक्ष माझ्यावर देऊ शकतो.
कामाची तुमची कशी कॅपॅसिटी त्याच्यावर अवलंबून आहे. आता तरी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळी पदं ही फ्रीज झालेली आहे.
तर तुमची सगळ्यांशी चर्चा चालू आहे पक्षात येण्यासंदर्भामध्ये, शेजारी नारायणगावचे उपसरपंच आहेत, त्यांच्याशी चर्चा चालू आहे का त्यांचं ठरलंय धनुष्यबाण हातात घ्यायचं?
नाही, धनुष्यबाण हातात घ्यायचं ठरलंय, परंतु त्यांचं जे टीमवर्क आहे त्यांचं सगळ्यांचं आता एकत्र बसून काल त्यांची एक प्राथमिक बैठक झाली काल, त्याच्यामध्ये दोन मुद्दे होते. एक म्हणजे शिवजयंतीची बैठक होती उद्याच्या तिथीप्रमाणे येणारी, जी तिथीप्रमाणे शिवजयंती बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित होती, किंबहुना आदरणीय अटल बिहारी आणि या सर्व मंडळींना अपेक्षित होती. तर तिथीचा जो सातत्याने जो उपक्रम घ्यायचा नारायणगावकरांनी जो सातत्य ठेवून जो शिवजयंतीची का कायमस्वरूपी चालू ठेवलेली आहे त्यांचं तर मला कौतुक केलंच पाहिजे. पण त्याबरोबरीने त्यांनी हा पण विषय घेतला की आता निवडणुका पण आहेत, लोकसभा विधानसभा संपल्या, लोकसभेचा मूड वेगळा होता लोकांचा, विधानसभेचा मूड वेगळा होता आणि राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी स्थित्यंतर होत राहतात. त्यामुळे आता आपण त्या वरच्या पकड बघून किती एकमेकांपासून दूर राहायचं. खरं तर आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आयुष्यभर ना, आपण एकमेकांचे साथीदार आहेत, आम्ही सगळे एकमेकांचे सुखदुःखाचे साथीदार आहोत आम्ही सगळे मंडळी. तर आम्ही ठरवलं की एका प्लॅटफॉर्मवर यायचं. म्हणजे मला पण आज प्लॅटफॉर्मवर नाहीये, मी पण शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवर येतोय, ही सुद्धा सगळी मंडळी शिवसेना प्लॅटफॉर्मवर येत आहेत. मला बाबूरावजींनी सांगितलं की आपण एकत्र काम करूया, काही हरकत नाही. आणि मग आता ते आज चार वाजेपर्यंत त्यांची सुद्धा लिस्ट आयडेंटिफाय होईल. शेवटी विचारल्याशिवाय तर कोणाला प्रवेश घेता येत नाही, त्यामुळे ते सगळ्यांशी आपला सुसंवाद करतील आणि लिस्ट त्यांची फायनल होईल तालुक्यात.
दादा, आमदार झाल्यानंतर मातोश्रीवर पण बोलवणं झालं होतं असं कळालंय, नेमकं काय सांगा?
नाही बघा, मातोश्री मला बोलवून झालं नाही, पण बाळासाहेब दांगटांची जेव्हा हकालपट्टी झाली तेव्हा बाळासाहेब म्हटले होते की आम्हाला शिवसेनेच्या विचाराचा आमदार हवा आहे या शिवभूमीला, आणि तुम्ही आम्हाला ज्यांचं काम करायला सांगताय तर ते शिवसेनेच्या पथडीमध्ये तयार न झालेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं मला स्वतंत्र आहे, मी माझं काम करेल, मी शरद सोनवणेंना आमदार करेल आणि आमदार झालं तर मी त्यांना मातोश्रीवर घेऊन येईल. परंतु त्यांची पण हकालपट्टी झाली त्याच्यानंतर हे सगळं बोलल्यानंतर सुद्धा. मग त्यामुळं मातोश्रीकडे जायचा काही विषय कुणाचा पुन्हा आला नाही चर्चेमध्ये. पण मातोश्री आम्हाला वंदनीय आहे आयुष्यभर, कारण ती बाळासाहेबांची मातोश्री, आपल्या सर्वांची मातोश्री आहे. मातोश्रीबद्दल आम्हाला सर्व प्रचंड आदर आहे आमच्या सर्व मंडळींना, महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकांना.
शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर मला मंत्रिपद मिळणार आहे का? काय असं शब्द वगैरे दिलाय का?
नाही बघा, व एक गोष्ट निश्चित आहे की शरद सोनवणेचं व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येणार नाही, परंतु शिवनेरीचं व्हॅल्यू ह्या महाराष्ट्रामध्ये फार मोठं आहे. आणि शिवजन्मभूमीला अजूनपर्यंत म्हणजे जेवढी सरकार येतात आणि जातात ते छत्रपती शिवरायांच्या नावाने येतात.
प्रस्थापित होतात. राज्यकारभार आम्ही शिवरायांच्या विचारणे करू असं म्हणतात, पण शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणाला अजूनपर्यंत मंत्रिपद मिळालं नाही. हे ज्यावेळेला मी अधोरेखित केलं विधिमंडळामध्ये त्यावेळेला ती गोष्ट त्यांनी मान्य केली आणि ते म्हटले की पहिला टप्पा हा होऊन जाऊ द्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवनेरीला मंत्रिपद देऊ. आता शरद सोनवणे हा त्यातला एक म्हणजे नावाचा घटक आहे फक्त, मध्ये शिवनेरीला सन्मान मिळाला अशी मला खात्री आहे उद्याच्या दोन वर्षात.
बाबू भाऊ, तुमचं ठरलंय का की नंतर विचार बदलेल?
नाही, विचार काय बदलायचा आहे, ठरलंय ना, आता समोर बसलोय, आपल्या सगळ्यांना बोलवलंय, मीच मला वाटतं
म्हणजे आता नाही, कधी कदाचित कदाचित कधी नंतर असं म्हटलं जातं एक अशीच विचारांची बैठक होती आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा विचार बदलला, असं होणार नाही ना?
नाही, असं नाही होणार.
ह्या जे तुमची ज्या तुम्ही जो प्रवेश करणार आहे त्या पुढे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रवेश करतो.
हो, पंचायत समिती, झेडपी, आता आपण अडीच वर्ष आले बघतोय की आता होती मग होती, होती की नाही मला माहीत नाही, परंतु काम करताना तर शरददादा आमदार झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्याच्यानंतर दादांची जेव्हा चर्चा झाली, आमची बैठक झाली, तेव्हा ते म्हणत होते की आपण सगळे मिळून आता एकत्र काम करायला हरकत नाही, जे झाले ते मागं. अर्थात मोठ्या मानाने त्यांनी, कारण मी विरोधात काम केलं होतं त्यांच्या, मोठ्या मानाने त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक द्यायचं सांगितलं की तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक करून आपल्याला तालुक्याला एक वेगळी दिशा द्यायची. आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण अनेक वेळा आपण ते पण शिवभक्त आहेत, आपण सगळे शिवभक्त आहोत, आणि त्या माध्यमातून जर एकत्रित काम केलं गेलं तर एक चांगलं काम उभं राहू शकतं असं दादांनी मांडलं. आमचे बिन्नी साहेब होते, आमचे राजूभाऊ कोल्हे होते, या दोघांनी पण त्यामध्ये खरं तर जास्तीचा वाटा या दोघांचा आहे. या दोघांच्या आणि या सगळ्याच टीमचं मग आम्ही सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आपण आम्ही ठरवलं की नारायणगाव मोठं गाव आहे, आज वाढतंय विस्तारतंय, मला वाटतं आपल्या पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या एवढा प्रगतीचा प्रगतीची वाढ कुठेच नाही. मग हे सगळं करत असताना आपल्याला विकासासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि त्या माध्यमातून खरं तर सर सारख्या विचाराची माणसं एकत्र काम करणार असतील तर एक निश्चित स्वरूपात काम चांगलं उभं राहू शकतं. या माध्यमातून शरददादांबरोबर जायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी आता घेतलाय, पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतलाय, शिवसेनेबरोबर जायचा.
बाबू, किती साथीदार आहेत आपल्यासोबत नारायणगावमध्ये?
सगळेच आहेत, सगळेच आहेत, जे बरोबर काम करतात ते सगळे बरोबर येणार.
त्या विधानसभेमध्ये जे चित्र दिसलं होतं ते चित्र पुढं म्हणजे त्याच्यातलं ते साम्य झालं का तुमचं? जे विधानसभेमध्ये तुमच्या दोन गट झाले होते, काही जण सतीश शेरकरांच्या मागे होते तर काही दादांच्या मागे होते.
हा नाही, आता सगळे दादांबरोबर काम करतात.
बाबू, मेळाव्याची जबाबदारी कोणाकडे आता?
नाही, मेळाव्याची जबाबदारी सगळ्यांवरच आपल्या.
तुम्ही घेतलेली आहे की दादा दादाच्या?
हो आहेच ना. नाही दादा बघा, मेळावे ते पक्ष, ते आता आमदार साहेब आहेत, मेळाव्याची जबाबदारी त्यांची जरी असली तर नारायणगावमध्ये मेळावा होतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला ते सगळ्यांनी मिळून काम करावं लागेल चांगलं.
दादा दादा पत्रकार परिषदेचा हा थोडासा विषय बाजूला ठेवून एक प्रश्न करतो जो जनमानसातला प्रश्न आहे.
मागच्या
तुम्ही चोवीस तास लोकांना उपलब्ध होता, जनतेने तुम्हाला आपला माणूस म्हणून एक उपाधी दिली आहे, मात्र निवडणुकीनंतर ते चित्र थोडंसं बदलल्यासारखं दिसतंय. तुम्ही फोन नाही उचलत किंवा लोकांना उपलब्ध होत नाहीत, अशी जनमानसातून तक्रार येते, याबाबत काय सांगा?
नाही, मला असं वाटतं की मी आजही तेवढा सुस्त आहे.
पण आता कामाचा लोड वाढलाय आणि निवडून आल्यानंतर लोकांचे प्रश्न जे मागच्या पाच वर्षामध्ये जास्त वेटिंगला होते, तर त्यांचा ताकद आहे की दादांनी तातडीने आम्हाला भेटलं पाहिजे. पण ठीक आहे, त्याचे जे हळूहळू जसे दिवस पुढे जातील, कारण मी निवडून आल्यानंतर लगेच तातडीने हिवाळी अधिवेशन लागलं, त्याच्यामध्ये तीन आठवडे गेले. त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की हे शिवजयंतीचे महोत्सव आला आहे, त्यानंतर आता दुसरा शिवजयंतीचा महोत्सव येतो आहे आणि ह्या सगळ्या कामकाजामध्ये मलाही थोडंसं या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या करायला किंवा पक्ष बांधणी करायला किंवा मला वरती पक्षाला वेळ द्यायला थोडासा माझा हा पूर्वनियोजित वेळ माझा त्याच्यामध्ये खर्च होतो. म्हणून सारखं उठून जे सात ते दोन लोकांमध्ये होतो त्याच्यातला काही भाग माझा प्रशासनामध्ये आता खर्च व्हायला लागलेला आहे. पण हरकत नाही, ज्या गोष्टी थोड्याफार बोलल्या जातात की दादा आता पहिल्यासारखे भेटत नाही किंवा त्यांचा फोन घ्यायला थोडासा उशीर होतोय, तर हे तक्रारीची मी नोंद घेतलेली आहे. असं नाही की त्याची नोंद घेतलेली नाही, पण मी जनतेपासून खूप फार काळ त्यांच्या फोनपासून लांब राहू शकत नाही. त्यांच्या फोनचा विचार करणं, त्यांना प्राधान्य देणं आणि सगळ्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना उत्तर देणं ही माझ्या खुर्चीची नैतिक जबाबदारी होती, आहे आणि ती कायमस्वरूपी राहील. थोडंसं मला सवड दिली पाहिजे आणि ते त्याच्यातून आता लवकरच मी बऱ्यापैकी रुटीनमध्ये येईल. काही कामं वाटून सुद्धा दिली जातील, काही जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातील, तर या सुद्धा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करून टाकू.
असेल तर त्यासाठी दुसरा एखादा तुम्ही सबस्टिट्यूट नंबर द्या जनतेसाठी अ, द्याल का, ज्याच्यावरून तुम- तुमच्यापर्यंत किमान निरोप तरी जाईल?
नाही बघा, तसं सबस्टिट्यूट नंबर सगळ्याकडेच आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या विभागामध्ये आमचे कार्यकर्ते काम करतात, जे वीस वर्ष माझ्यावर काम करतात, ते सगळ्यांना सगळे माहीत आहे. असं नाही की माझ्याबरोबर निरोप मिळत नाही, माझ्याकडे तातडीने निरोप मिळतो. पण त्या कामाची काही काही कामाला वेळ असतो. तर काही तहसीलदाराकडे काही समजा लिटिगेशन पडलेले आहे, काही प्रांताकडे पडलेले आहेत, त्याची तारीख असते ती जो अठरा दिवसानंतर, पण तो म्हणतो की दादाने लगेच त्यांना सांगावं. अठरा दिवस आधी सांगून काय करणार, तर त्याला थोडंसं थांबवलं पण लागेल. काही लोकांचे प्रश्न असे असतात की समजा माझे आज मी गेलो आणि मला लगेच भूमी अभिलेखने माझे तातडीने मला त्या ठिकाणी माझं मोजणी करायला प्रकरण हातात घेतलं पाहिजे, तर मला त्यांना सांगावं लागतं की आज तुम्ही त्यांना अर्ज करा, पैसे बँकेत जमा करा आणि तुमची तारीख घेऊन लवकरात लवकर आपण त्यांना त्या बाबतीला निर्णय करायला लावू. तर या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. माणसं तीच आहेत, माणसं आपल्या जवळचे कोणी बदललेले नाहीत. प्रत्येक पॉकेटला आपापल्या पद्धतीचे कार्यकर्त्याचे फळी उभी आहे, आजही आहे. म्हणजे समजा उद्या या नारंगामध्ये आता तर बाबूरावजी जॉईन होत आहेत, उद्या ह्या पंचक्रोशीमध्ये उद्या बाबूरावजी असतील, संतोष दादा असतील किंवा हे सगळे जे मंडळी असतील, आमचे राजाभाऊ असतील, बेली साहेब, ही फळीच आहे शेवटी काम करणारी, सहज उपलब्ध मिळते आपल्या कार्यकर्त्यांच्या निरोप पण लगेच मिळतात.
दादा, तुमच्या निवडणुकीला दिसत नाहीत, त्यांचा प्रवेश होणार की नाही?
परंतु अशा सुरेश भाऊंशी माझं बोलणं झालंय, ते प्रयागला गेलेले आहेत ते आता आज रात्री पण येतील. त्यांना हे सगळ्या गोष्टी कानावर घातलेल्या आहेत. मी बाळासाहेब दांगड सुद्धा इथं नव्हते, तीन दिवस मुंबईला होते. परवा दिवशी हा दौरा खाली आला. मी खूप दिवस झाला दौरा मागत होतो साहेबाकडे. साहेब म्हटले आता ही उद्याच्या तीन तारखेला मार्च आपलं अधिवेशन चालू व्हायच्या आधीच तुला तारीख देतो म्हणून त्यांनी घाईने मला अठ्ठावीस तारीख दिली. तर बाळासाहेब सुद्धा आज संध्याकाळी मुंबईवर येत आहेत, त्यांच्याशी पण मी करणार आणि मी सगळ्या गोष्टी कानावर घालूनच करतो कुणाच्या आहे. सुरेश भाऊशी पण मी बोललोय, सुरेश भाऊ सुद्धा आज संध्याकाळपर्यंत किंवा फार फार म्हटले उद्या सकाळपर्यंत मी येतो आणि आपल्याशी भेटून आपण चर्चा करू. तर सगळ्यांना विश्वासात घेऊन जुन्या लोकांना, नवीन मंडळींना, सर्वांना एकत्र करून, आणि मला असं वाटतं की पक्षवाढीसाठी मी भेदाभेद मानत नाही आणि मी कालचं सगळं विसरून जाणारा माणूस आहे. मला असं फार काय त्याच्यामध्ये फार बनाव लावून ते माझ्याबद्दल असे बोलले, त्यांनी माझ्याबद्दल वाईट वागलं, ते माझ्या कार्यकर्त्याशी असे मांडले, तर याच्यामध्ये पक्षवाढीचं धोरण असं असतं की सगळ्यांना सामावून घेऊन काम करायचं असतं. आणि हे सामावून घेऊन काम करणं म्हणजेच उद्या सत्तेचे सर्व दरवाजे उघडे होतात. बघा, पंचायत समितीच्या उद्या नऊ जागा म्हणजे नऊ जिल्हा परिषद झाल्या तर नऊ जिल्हा परिषद सदस्य आपले होतील. जर त्याच्या खाली पंचायत समिती लढवायचं म्हटलं तर अठरा पंचायत समिती सदस्य आपले होतील, सभापती होईल, उपसभापती होईल. म्हणजे एवढे जे स्रोत आहेत, नगरपालिका वीस जागा झाल्या त्यावेळेला लोकनियुक्त नगराध्यक्ष येईल आणि खालचे वीस नगरसेवक खाली आहे. म्हणजे एवढी जर मेजॉरिटी, एवढी मोठी ताकद जर आपल्याला सत्तेच्या ठिकाणी उद्या भविष्यामध्ये येणार असेल तर पक्ष संघटना वाढीसाठी सर्वांसाठी दरवाजे उघडे आहेत. किंतु परंतु करून आम्ही कुणालाही त्या ठिकाणी नाउमेद करणार नाही. शेवटी बाळासाहेब ठाकरेंचा मंत्र आहे की शिवसैनिकच या संघटनेचा आत्मा आहे आणि मी शिवसैनिकांना मानणारा एक छोटा कार्यकर्ता.
दादा, विघ्नहरची निवडणूक लागलेली आहे, त्या प्रक्रियेमध्ये आपले काही तुमचे समर्थक किंवा तुम्हाला मानणारे काही लोक उभे आहेत, तर असं बोललं जातं की तुमचं त्यांना इनडायरेक्टली सपोर्ट आहे, त्या काय असेल तुमची भूमिका?
बघा, मला जर तर आणि पडद्याच्या मागचं राजकारण फार काही करता येत नाही, परंतु आता विद्यमान चेअरमन यांनी स्वतःचा पॅनल डिक्लेअर केलेले आहेत. बाकीची जी सगळी लोक उभी आहेत ते मला जाणतात, ओळखतात. मी आमदार असल्यामुळं जे त्यांच्याकडून एकवीस डिक्लेअर झाली त्याच्यामध्ये सुद्धा आमचे बरेचसे नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, संबंधित आहेत. परंतु एक गोष्ट सांगतो की चेअरमन यांनी जे पॅनल डिक्लेअर केले त्यांना माझी विनंती राहणार आहे, शेतकरी संघटनेला एक दिवस बैठक करून जर आपण सगळे बसलो आणि त्याच्यातून समजा जर एका दोन समजा उमेदवाराचं जर पुढे मागे जर करता आलं तर मला असं वाटतं की निवडणूक विनोद व्हायला सोपी जाईल, असं माझं तरी ठाम मत आहे. त्यामुळे मी त्यासाठी प्रयत्न करेल उद्याच्या अठ्ठावीस तारीख समजा.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. मे महिन्यामध्ये पाणी टंचाईचा झळा जाणवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्यातील धरणांचा पाणी साठ्याचं कसं नियोजन केले किंवा काय तुमच्या डोक्यात आहे नियोजन?
धरण धरणाचं पाणी साठा नियोजन अतिशय सुंदर आहे. एकोणीसशे बहात्तर नंतर एक दुष्काळ पडला होता माझ्या काळामध्ये, पण त्यावेळेस सुद्धा आपण लोकांचा लोकांची साथ सोडली नाही, पाणी कमी पडून दिलं नाही. परंतु आज मात्र पाणी मुबलक आहे. पाण्याचं नियोजन सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने केलं आहे. इथून पुढे अजून दोन रोटेशन होईल. एक रोटेशन आता पिंपळगाव जोगाईचं आजपासूनच चालू होणार आहे. उकडीचं ऑलरेडी पाणी चालू आहे आणि पाणी साठा चांगला आहे. फक्त पुढच्या वेळेला आपल्याला दोन गोष्टी करावं लागेल. ज्या लिकेजेस आहेत त्यासाठी आपल्याला दुरुस्तीसाठी फंडिंगची आवश्यकता आहे, त्यासाठी मी कालच्या बैठकीमध्ये बोललोय. आणि दुसरी गोष्ट अशी का धरणं जन्माला आल्यापासून त्यातलं एकही एकही गाळ काढला नाही, म्हणजे एक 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 बादली सुद्धा गाळ निघाला नाही. त्यामुळे आपली जी पाण्याची क्षमता जी आहे ती क्षमता आपल्याला फसवी आहे सध्या. त्यामुळे त्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर तातडीने या मे महिन्यामध्ये आपल्याला गाळ उपसा करावा लागेल. त्याची सुद्धा परवानगी मी शासनाकडे मागितली.
मे महिन्यात शेतकऱ्यांना पाणी मिळेल?
शंभर टक्के मिळणार, दरवर्षी मिळतं, ते मिळणार नाही.
दादा, महाराष्ट्र संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार आहे.
माहिती घेऊन त्या ठेकेदाराशी बोलणार आहे. वास्तविक आता काय कोणी काम केलं, कुठल्या काळात झालं, आता मला त्याच्यावर दोष आरोप ठेवायचे नाही. पण ते शिवभूमीसाठी ही गोष्ट आपल्या सर्वांना लाजिरवाणी आहे आणि कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने शिवभूमीचा आपला आप जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसे मला दोन्ही विषय ते आवडले नाही बनवलेल्या. म्हणजे एक मोठ्या साहेबांच्या काळामध्ये झाली, इकडे पूर्वेची वेस महाद्वार, म्हणजे कशी देखणी व्हायला पाहिजे होती, पण ती कशी बनवली मला काही डिझाईन मला ते आवडलेलं नाही. मी ते रिस्टोअर करायचा निर्णय केलेला आहे. आणि पलीकडचे वेस आत्ता बनवले, पण ते काय फार काळ टिकेल असं मला वाटत नाही. म्हणजे ह्या ज्या जेव्हा तुमच्याकडे कोणतीही खुर्ची येते तर त्या खुर्चीतून अशी दृष्टी पाहिजे का तुम्हाला शंभर वर्ष त्याचं उत्तर मिळालं पाहिजे कामाचं, आणि त्या कामाचं उत्तर म्हणजे दर्जा. आता जसं इथे आपण शिवरायांचा पुतळा उभा करतोय, तर मी गॅरंटेड लोकांना सांगितले की पाचशे वर्ष या पुतळ्याला बिलकुल सुद्धा धक्का लागणार नाही, गॅरंटेड बोललेलो आहे पाचशे वर्ष. आता पाचशे वर्षात मी जगणार नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे पाचशे वर्षाचा जो आवाज दिला याचा अर्थ आम्ही स्ट्रक्चर स्ट्रक्चरल इंजिनियर त्यातल्या म्हटली काळजी, त्यामध्ये मग भूकंपाचे धक्के असतील, हवा हवेचा पिरॅमिड असेल, त्यानंतर खालच्या सॉईल असेल, खालचा खडक असेल, या सगळ्यांचं परीक्षण करण्यामध्ये आम्ही जवळजवळ त्याच्यामध्ये सहा महिने घालवले. सगळ्यांचे रिपोर्ट घेतल्याशिवाय आम्ही तिथं बिलकुल सुद्धा घाई केलेली नाही. याचा अर्थ काय, तर आम्हाला सक्षम ताकदीची ते शिल्प उभं राहणार, जे जगापुढे जाणार आहे त्याची जबाबदारी आम्ही खांद्यावर घेतली. दोन पैसे खर्च जास्त झाला तरी चालतो. तसंच या दोन्ही महाद्वाराच्या बाबतीमध्ये थोडीशी सगळ्याच शिवभक्तांमध्ये महाराष्ट्राच्या नाराजी आहे, पण आपण बदल करू. कारवाई करण्यापेक्षा त्याच्यावर चांगलं काम करून घेऊ. जो कोण ठेकेदार असेल त्याला बोलवून संबंधित अधिकाऱ्यांना सांगू.
मुजोरपणा जास्त वाढलाय, तर त्यांना काय तुम्ही एक सूचना कराल त्या ठेकेदारांना?
नाही, मला एक गोष्ट खूप वाईट वाटली मागच्या पाच वर्षामध्ये, पैसे नाहीये आणि नारळ फोडले आणि त्या ठेकेदाराला म्हटलं का चला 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 खरं कामाला सुरुवात कर, दाखवत खरं लोकांना की मी पैसे आणले. त्यामुळे गडबड काय झाली, त्यांना रुपया नाही कामाची त्यांना घाई करायला लावली आणि त्यांनी सुद्धा आपला तात्पुरता मुलामुलामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर लक्षात आलं का अजून त्याला निधी वितरण झालेला नाही. आपल्याकडे पद्धत नव्हती. निधी येतला आला असेल आणि त्याचे जर समजा प्रशासकीय माणूस त्याचं जर टेंडर झालं असेल, वर्क ऑर्डर झाली तरच काम करायचं, अन्यथा बिलकुलही काम करायचं नाही. अडीच हजार कोटीपैकी मला मुश्किलने मी तुम्हाला सांगतो दोनशे तीनशे चारशे कोटीचं मी उद्घाटन केले असेल, दोन हजार कोटीचे तर मी उद्घाटनच केलेले आतापर्यंत सेकंड टाइम आमदार असून सुद्धा. म्हणजे मला असं वाटतं की दर्जा सांभाळण्यामध्ये आणि ठेकेदारावर कमांड ठेवण्यामध्ये लोकप्रतिनिधींची नैतिक जबाबदारी असली पाहिजे. शेवटी जनता आणि ठेकेदार याच्या मधला दुवा म्हणजे लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधी त्याच्यावर चांगले काम करून मग ठेकेदाराला पैसा मिळाला पाहिजे, पण तो चांगलं काम जर केलं, त्यांची स्पर्धा जर कमी केली, त्या स्पर्धेला सुद्धा कमांड हे आमदार बोलायचं पाहिजेच. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येकाला कामं विभागून दिली पाहिजे, त्याच्यावर चांगली कामं करून त्यांना पण बिचारायला दोन पैसे मिळाले पाहिजे.
थोडक्यात माजी आमदार अतुल बेनके यांनी ठेकेदारांना डोक्यावर घेतले असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, डोक्यावर घेतले की नाही हे म्हणण्यापेक्षा त्यांची कमांड राहिली नाही. त्यांनी कमांड न ठेवल्यामुळे रस्त्याची अतिशय दुरवस्था आहे. काल केलेले रस्ते उखडतायत, परवा केलेले रस्ते उखडतायत. माझ्या रस्त्याला दहा दहा वर्ष झाले, तुम्ही कुठले रस्ते आमच्या बघा. त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्यांना नाव ठेवत नाही कुणाला, मला ते आवडत नाही, पण कदाचित त्यांनी जर थोडासा आळस नसता केला आणि लाईन दोरीमध्ये जर त्या लोकांनी कामं करून घेतली असते तर कदाचित या तालुक्यात दर्जा रस्त्याचा आपल्याला
झालेली कामं आहेत ती सुद्धा बरीच अपूर्ण आहे. शेतकऱ्यांना त्यांचा माल रस्त्यावरती काढता येत नाही ओझर तेजेवाडी पट्ट्यामध्ये. ती पण एक नाराजी तुमच्यापर्यंत आली असेल शेतकरी.
अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही. पण जे जे येतात त्यांना आम्ही एक्सेस लगेच देतो. त्यावेळेला ते काम करत असताना आडवे येत होते आणि आता ज्यावेळेस त्यांना असं वाटलं की नाही आता आम्हाला मार्ग पाहिजे. कसं असतं की प्रत्येक माणसाचं वागणं हे वेळेवेळेने बदलत राहतं. शेतकऱ्याबरोबर काम करणं सोपं पण तेवढंच आहे, भावनेने अवघड पण तेवढंच आहे, परंतु त्याच्यातूनही आपण मार्ग काढलेत. आजही कुठली कामं असेल तर शेतकऱ्यांचा झाली माझा दरवाजा उघडा आहे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन. कोणी माझ्याकडे आलं अष्टविनायकाची लायबिलिटी घेऊन तर मी उभा आहे, जे सांगाल त्या काम करण्यासाठी. आता कुमशेतवाल्यांनी मला परवा निवेदन दिलं, त्यावेळेस ते म्हणत होते की आम्हाला गटरच नको, गटरच नको, आणि त्या त्यांना विरोध केला. आणि आता ते म्हणतात साहेब आता काही करा पण ते गटर द्या. मग आता त्यांना काम करायला लावलेलं आहे. म्हणजे अशा सगळ्या गडबडी आहे, पण ते होऊन राहील कामं.
अष्टविनायकचा विषय निघाला म्हणून विचारतो का बुवा, अष्टविनायकचा रस्ता नेमका नारायणगावातून अष्टविनायकला जाणारा रस्ता नेमका कोणता, कोलेमाळ्यातून का गावात?
कोल्हेमळातून
मग कोलेमाळ्यातून असेल तर मग तिथं गटार का नाही अष्टविनायक रस्त्याला?
आता होतील ना सगळे, आता काम होईल चालू, पैसे मिळतील आता कोल्हेमळ्याच्या सगळ्या लोकांना. भूसंपादनाचे पैसे मान्य झालेले आहेत.
नाही नाही, जो रस्ता झाला त्याला समजा बुवा ठीक आहे, कोलेमाळ्यात विषय आपण थोडंसं बाजूला ठेवू, पण जो रस्ता झाला आहे जुन्नरपासून.
असं आहे, मधला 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 लेआउट मिळत नसल्यामुळे ते काम संपूर्ण थांबलेलं आहे, पण आता भविष्यामध्ये सगळं पूर्ण होईल आणि फार वेळ लागणार नाही, आता लवकर पूर्ण होईल.
आहे असं तुम्ही म्हणाले. एकीकडे आस्था आहे असं म्हणतात, दुसरीकडे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते फोडतात. बाबू पाटे यांनी दोन वेळा तुमच्या पक्षाचं काम केलं नाही, तुमचं काम केलं नाही, तरी बाबूराव यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेताय. अगोदर काही सेटिंग होतं का नेमकं काय?
बघा साहेब, तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. आपण सगळी मंडळींना हे जनतेचे सेवक आहोत. पद, खुर्च्या, पक्ष या गोष्टी नाम नामांतराच्या आहेत, पण बाळासाहेबांचे शिवसैनिक जरी विसंगत झाले, विविध पक्षात जरी गेले, ते एका या प्लॅटफॉर्मवर यायला त्यांना कोणी अडवू शकत नाही. गमतीचा भाग म्हणून तुम्हाला सांगतो की मातोश्री आम्हाला सर्वांना, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा मातोश्री वंदनीय आहे, लक्षात ठेवा. जे जे लोक पक्षातून बाहेर पडले, ठीक आहे, विचारधारेमध्ये एकमेकांच्या समजा विचारामध्ये फरक पडला असेल, कामाच्या पद्धती बदलल्या असतील, परंतु शिवसैनिक हा कुठलाच मातोश्रीपासून लांब नाही. प्रश्न राहिला बाबुराव आणि सगळे त्यांच्या सहकाऱ्यांचा, आमची मैत्री कायम होती, आहे, ती राहणारच आहे. काम करत असताना त्यांचा या सगळ्यांचा एकच ओरा आहे की जन जन जनतेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांची जास्तीत जास्त कामं व्हायला पाहिजे. आमची तीच भूमिका आहे. त्यामुळे मला एक सुस्पष्ट सांगायचं आहे आपल्याला की हे फोडाफोडीचं राजकारण नाही, हे समन्वयाचं राजकारण आहे. आणि समन्वयाचं राजकारण करायला महाराष्ट्रामध्ये आमच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये खूप समन्वयाचे राजकारण लोकांनी केले. आम्ही तर त्यातले फार छोटे घटक आहोत. मग आम्हाला असं वाटतं की काय भलं आहे आमच्या तालुक्यासाठी, तर तालुक्याच्या भल्यासाठी आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आलो तर आपल्या सर्वांचा आशीर्वादाची गरज आम्हाला सगळ्यांना लागणार आहे, असं माझं.